केलेली विकासाची कामं घेऊन जनता जनार्दनाच्या दरबारामध्ये गेलेलो होतो आणि विशेषतः राज्याचं नेतृत्व मुख्यमंत्री म्हणून आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांकडे आल्यानंतर खूप मोठा निधी विकास कामांसाठी माझ्या मतदारसंघामध्ये मिळाला आणि त्या विकास कामांकडे बघूनच जनतेनं एवढा भरभरून पाठिंबा हा या निवडणुकीमध्ये मला दिलेला आहे.
बाईट झाली की पॉज दाबायचं आणि नवीन चालू.
मी नम्रपणानं हा विजय स्वीकारतो आणि जे आश्वासन, जे वचन मी माझ्या मतदारांना ह्या निवडणुकीमध्ये दिलं होतं ते शंभर टक्के पूर्ण करण्याचा येणाऱ्या पाच वर्षात मी प्रयत्न करेन आणि ते पूर्ण करेन. आणि माननीय मुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचे विशेष लक्ष हे सातारा जिल्ह्यावर पण आहे आणि विशेषतः माझ्या मतदारसंघावर पण आहे. त्यामुळं त्यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे पुढच्या पाच वर्षात माझ्या मतदारसंघाचा अपूर्ण राहिलेला सगळा विकास आम्ही पूर्ण करू.
मुख्यमंत्री पद पुन्हा एकदा एकनाथ शिंदेना मिळू शकतं का? भावी मुख्यमंत्री भावी
मुख्य थांबा जरा, हो जरा थांबा. मुख्यमंत्री पदाचा निर्णय शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीमधले घटक मित्र पक्ष हे एकत्र बसून त्यातला निर्णय घेतील. आमच्या महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदावरून कुठेही रस्सीखेच नाही, मुख्यमंत्री पदावरून कुठेही चढाओढ नाही.